नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस. मी म्हणलो होतं ना आठ तारखेपर्यंत शेतकऱ्यांना कामं आटपून घ्या. तर तुम्ही बघा सगळ्या विदर्भ, विदर्भ मराठा, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, सहा पाच अकरा जिल्ह्यामध्ये. आणि तुम्हाला सांगतो मी कुठं आहे, तर मी आहे लोणारचं सरोवर. ते पाहू शकता, हे लोणारचं सरोवर आहे आणि या ठिकाणाहून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. हे पाहू शकता, हे लोणार या ठिकाणी आणि या ठिकाणी देखील पाऊस सुरू आहे. आणि या ठिकाणी आज आता पावणे नऊ वाजलेले आहेत आणि आता शेतकऱ्याला सांगू इच्छितो, बुलढाणा जिल्ह्यामध्ये लोणार आहे. आता लोणारमध्ये म्हणजे आता नऊच्या नंतर खूप जोरात पाऊस पडणार आहे, म्हणून हा बुलढाणा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी, लोणार तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. योगायोगाने ह्या लोणार या ठिकाणी म्हणून सांगतो. त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं तर आज आठ तारखेला म्हणजे आज बऱ्याच ठिकाणी, काही ठिकाणी आता नऊला पाऊस सुरू होईल, काही ठिकाणी दहाला होईल, कुठं अकराला होईल, कुठं बाराला होईल, कुठं दुपारून होईल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सांगायचं झालं तर तुम्हाला मी म्हटलं होतं ना, अकरा ऑगस्ट पर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे, सगळ्यांना जीवदान ठरणारा असा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मग सांगायचं झालं तर हा पाऊस पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळीकडे हा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काय झालं की मी काल श्रीरामपूरकडे गेलो होतो, शिर्डीकडे गेलो होतो, तिकडल्या शेतकऱ्याचे फोन आले, तिकडे पाऊस नाही. तर त्या शिर्डी, श्रीरामपूर, नेवासा, त्याच्यानंतर संगमनेर त्या तालुक्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्या भागामध्ये देखील म्हणजे आज आठ ऑगस्ट नऊ, दहा, अकरा तारखेपर्यंत चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की विदर्भात देखील चांगला पाऊस पडणार आहे. घाटाच्या खाली शेतकऱ्याचे फोन आले होते, तिकडे देखील चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा, धुळे, नंदुरबार, जळगाव जिल्हा, पुन्हा त्याच्यानंतर कळवण, नाशिक, लासूर त्या शेतकऱ्याचे फोन आले की आमच्या इकडे पाऊस नाही. चाळीसगावचे शेतकऱ्याचे फोन आले, पारवळ्याचे आले. तुमच्या तिकडे आज बघा, आज दुपारनंतर तुमच्या धुळे जिल्ह्यात, जळगाव जिल्ह्यात, नंदुरबार जिल्ह्यात तिकडे देखील पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर त्याच्या त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात देखील आज.